श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहीत आहे की सतरा जुलै रोजी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीची आपण सर्वजण अगदी आतुरतेने वाट बघत असतो. बरेच जण साबुदाणा खिचडी खाण्यासाठी वाट बघत असतात किंवा उपवासाचे वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी वाट बघत असतात. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण उपवास कसा पकडावा, कारण बऱ्याच जणांना उपवास केल्यामुळे त्राससुद्धा होतो आणि सहनसुद्धा होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की आषाढी एकादशीचा उपवास करताना आपल्याला अशा चार गोष्टी आहेत की ज्या आवर्जून लक्षात ठेवायच्या आहे, कारण आपण जो उपवास करत आहोत त्याचा आपल्याला फायदा व्हायला हवा, तोटा नाही. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी आहे. महाराष्ट्रामध्ये लाखो भाविक कित्येक दिवस पायी चालत त्या vithuraya च्या दर्शनाला जात असतात. राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणारे हे भाविक Pandharpur ला विठ्ठलाचे दर्शन मिळेपर्यंत या दिवशी अतिशय भक्तिभावाने उपवास करतात. प्रत्येकाला वारीला जायला जमतेच असे नाही, पण विठ्ठलावर असलेली भक्ती आणि मोठी एकादशी म्हणून आपण हा आषाढी एकादशीचा उपवास आवर्जून करतोच. एकादशी दुप्पट खाशी असं आपल्याकडे उपवासाने म्हटलं जातं. मात्र तसं न करता तब्येतीला झेपेल असा आहार घ्यायला हवा. आता उपवास म्हटल्यावर रोजच्यापेक्षा आहारात थोडे बदल केले जातात, पण ऐन पावसाळ्यामध्ये आषाढीचा उपवास करताना आहाराबाबत आपल्याला काळजी घ्यायला हवी. पावसाळ्यात पचनशक्ती क्षीण होत असल्याने तसेच वात किंवा गॅसेसच्या समस्यांमध्ये वाढ होत असल्याने पुरेशी काळजी आपण घ्यायला हवी. उपवासाच्या नावाखाली पोटाला ताण पडला तर तब्येत खराब होण्याची शक्यता अधिकच. त्यामुळे एकादशीचा उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात? सर्वात पहिलं म्हणजे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला साधारणपणे गरम काहीतरी प्यावंसं वाटतं. अशा वेळी आपण सतत चहा कॉफी न घेता गरम दूध, आमसुलाचे सार, दाण्याची आमटी, ताकाची कढी असं काही घेता आलं तर त्याचा निश्चितच आपल्याला फायदा होतो. एखाद दुसरा कप आपण चहा कॉफी ठीक आहे, पण सतत चहा कॉफी प्यायल्याने आपल्याला ॲसिडिटी होण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यामुळे आषाढी एकादशीला जास्त प्रमाणामध्ये कॉफी आणि चहा घेऊ नका. त्याच्याऐवजी तुम्ही गरम दूध घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. उपवास हा आपल्या धार्मिक भावना जपण्यासाठी असला तरी जीवाला त्रास होईल अशा पद्धतीने उपवास आपण करू नये. बरेच जण निर्जळी आषाढी एकादशीचा उपवास करतात, म्हणजे काय किंवा काहीही न खाता पिता उपवास करतात. पोटाला आराम देण्यासाठी एक दिवस असे करणे चांगले असले तरी आपल्याला ते झेपणारे आहे ना याचा अंदाज घेऊन मगच आपण उपवास करायला हवा. ज्यांना डायबिटीज आहे, हृदयरोग, रक्तदाब अशा प्रकारच्या समस्या अनेक वर्षांपासून आहेत, त्यांनी उपवास करताना आपल्या तब्येतीची योग्य काळजी घेऊन योग्य पद्धतीने विचार करून मगच उपवास करायला हवा. तब्येतीला झेपणारे झेपणार नसेल तर उपवासाचा अट्टहास चुकूनही करू नये.
उपवास म्हणजे साधारणपणे साबुदाणा, बटाटा, दाणे आणि असे वातुळ पदार्थ जे आहेत ते प्रामुख्याने खाल्ले जातात. पण पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आधीच पचनशक्ती क्षीण झालेली असते आणि त्यात गॅसेसचा त्रास होत असतो, तर असे पदार्थ कमी खाल्ले गेले पाहिजेत. आणि उपवासाला अनेकदा आपण काय करतो, तळलेले वडे म्हणा, चिवडा म्हणा, पापड्या, वेफर्स असेही खाल खातो. पण थंडीमुळे आपल्याला खोकला झाला असेल तर असे तळलेले तेलकट पदार्थ जे आहेत ते खाऊ नका. शक्यतो या गोष्टी घरात तळून खाव्यात, कारण बाहेर कशा प्रकारे तेल वापरलं जाईल हे आपल्याला माहीत नसतं. आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जर बाहेरचं खाल्लं तर बऱ्याच वेळा आपल्याला त्रास होऊ शकतो आणि त्रास होऊ नये म्हणून आपण आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे असे तळलेले पदार्थ न खाता खजूर म्हणा, राजगिऱ्याचे लाडू म्हणा किंवा सुकामेवा म्हणा, या गोष्टी आपण खाऊ शकतो. त्याचबरोबर अजून कोणती गोष्ट आपण उपवासासाठी खाऊ शकतो, तर काकडीसुद्धा खाऊ शकतो आणि रसदार फळं जी असतात ती रसदार फळं जी आहेत ती खाऊ शकता. म्हणजे आपल्याला उपवासाचा त्रास किंवा दिवसभर आपण उपवास केला आहे असं वाटणारसुद्धा नाही. आता अशा काही गोष्टी आहे की ज्या उपवासाच्या दिवशी जर तुम्ही व्रत करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला खायच्या नाही. तर त्याच्यामध्ये काय येतं की मांसाहार आपल्याला चुकूनही करायचा नाही. एकादशीचा उप उपवास असतो तर त्यावेळी कुणी करणारच नाही, पण शक्यतो या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवाव्यात. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उपवास असेल त्या दिवशी किंवा एकादशी असेल त्या दिवशी भात चुकूनही खाऊ नका. एकादशीसाठी भात जो आहे तो वर्ज्य मानला जातो. म्हणजे काय की आपण एकादशीचं व्रत करत नसाल, उपवास नसेल तर तुम्ही साधी भाजीपोळी खाऊ शकता, पण तुम्ही भात त्या दिवशी चुकूनही खायचा नाही. आणि जे काही अन्न शिजवणार आहात, अन्न बनवणार आहात तर त्याच्यामध्ये आपल्याला कांदा लसूण जो आहे तो वर्ज्य ठेवायचा आहे. कांदा लसूण खायचा नाही. त्याचबरोबर भोपळा असेल, वांगी असतील तर अशा भाज्यासुद्धा आपल्याला या दिवशी खायच्या नाही. बाकी मग तुम्ही आपले उपवासाचे पदार्थ जे आहेत ते साधारणतः खाऊ शकतात, जास्त प्रमाणामध्ये नाही. उपवास म्हणजे कमी प्रमाणामध्ये खाण्याची गोष्ट असते किंवा प्र कमी प्रमाणामध्ये खायचं की जेणेकरून त्याचा त्रास जो आहे तो आपल्याला नंतर होणार नाही. बऱ्याच जणांना उपवास म्हटलं की जेवण जात नाही आणि त्याच्यामुळे ॲसिडिटी होते, तर असं पण करू नका. काहीतरी खा. जर काही खाल्लंच नाही तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये काहीच न गेल्यामुळे आपल्या ब्लडमध्ये जे आहे ती ॲसिडिटी भिनते आणि त्याच्यामुळे आपल्याला त्या ॲसिडिटीचा खूप जास्त त्रास होतो. तर त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवा आणि निर्जळी उपवास करण्याची आवश्यकता अजिबात नाही, कारण कोणतेही देव असं सांगत नाही की माझ्यासाठी तुम्ही उपवास करा. तो आपल्या मनातला भाव म्हणून आपण उपवास करत असतो. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.